काय रे, तू येणार नव्हता ना आमच्या दारात, मग कस काय आला? रडतो का म्हणून? काय झालं तुला? बायकोचं ऐकून गेला, मग आता तू एकटाच आला, ती नाही आली का?
आई, मला माफ कर ग, माझ्याकडून चूक झाली.
आता कशाला येईन ती? तिला सासू सासरे नकोय ना. आता तुझं इड कोणीच नाहीये, तू आला तसा परत जाय.
आई, खरंच चुकलो ग मी. थोडेफार घरात पैसे असन तर दे, नाही तर कोणाकोण तरी मला उसने कवायना घेऊन दे ग आई, लय अडचणीत आहे मी.
काय झालं? कशाला नारडा एवढा तू?
आई, भावनेच्या भरात मी चुका करत गेलो आणि कर्जबाजारी झालो. लोक माझ्यावर दबाव आणताय, माझ्याकडे देण्यासाठी त्यांना काहीच उरलेलं नाही. मला कोणीच मदत करत नाही. आई, तूच मला याच्यातून काहीतरी मार्ग दाखव ग, तूच मला मदत करू शकते. प्लीज I, नाहीतर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईन.
काही झालं तर नातं तुटल्याने तुटत नाही. दरे हे घे आणि हे लोकांचं मिटव कर्ज.
आंचल में पला माँ, ओ मेरी माँ.
तू मेरा लाडला.